करणपूरची तयारी कारण खूप अनेक वर्षानंतर दसरा मेळावा होतोय अनेक वर्षानंतर खूप जणांची आमच्या बांगवांची लिहून की दसरा मेळावा हा झाला पाहिजे आणि अनेक वर्षानंतर हा विराट असा मराठ्यांचा दसरा मेळावा नारायणगडावरती बारा तारखेला होतोय त्यामुळे घेऊन सगळं बघण्यासाठी निवेदनासाठी काय चाललंय कसं आहे दुसरी मग उद्या सुट्टी घ्यायला लागते त्या बहुद्या बारा वाजता सुट्टी करणारे आणि आमच्या पालीकडं आहे कारण अनेक वर्षानंतर जो हा मराठ्यांचा विराट असा दसरा मेळा होतो राज्यातल्या मराठ्यांचे खूप इच्छा होती की आपलाही दसरा मेळा असला पाहिजे आपल्यालाही एकमेकाला विचाराची देवाणघेवाण करता आली पाहिजे शांतता प्रस्थापित राहिली पाहिजे आपण ही एकत्र येऊन त्यासाठी मराठा दसरा मेळावा होणं ही अनेकांची अनेक वर्षापासून इच्छा होती आणि म्हणून दसरा मेळावा होते तो फाकतील मराठ्यांचे पोरं आता नारायणगडाकडं दसरा मेळाव्यासाठी ना? प्रमुख बाबती तुम्ही सांगा मी बघते आणि तिथे येणारे सगळे बघते म्हणून येणार कारण तो अठरा बगडचा तिथं बारा बुडू सगळ्यांचा शेतकऱ्यांचा दसरा मेळावा पण तो दसरा मेळावा तुफान ताकतेन जे समुदाय तिथं जमला तुफान वेगानं मराठींचे पोरं राज्यातल्या कानापोख्यातून नारळ मेळा केले दसरा मेळावा म्हणजे दसरा म्हणजे नंतर आजच नाही करायचा बाबा असा दसरा मेळावा नाही पूर्ण तयारी सुरू आहे मला तर रात्री ही म्हणजे काल पाच वाजता बैठक संपल्याच्या नंतर माहिती मिळाली आता काकडा माहीत नाही परंतु आता अधिकृत पृष्ठ सांगतोच म्हणले ती कमी जास्त होईल बावन्न हजार काही का स्वयंसेवक होतात प्रत्येक तालुक्यातून पाच सहा हजार स्वयंसेवक हो काम करण्यासाठी बर तयारी प्रचंड मोठी तयारी जी आहे तिथं आणि महाराष्ट्रातल्या मराठी समाजाची तीच इच्छा होती की एकदा मराठींचा मिळावा कसा मिळावा असण अपेक्षित आहे आवश्यक आहे आणि तो झाला आणि सगळ्यांनी यायचं आहे आपल्या दूरदर्शनासाठी यायचंय एकमेकांचे आशीर्वाद शुभेच्छा देण्यासाठी आपण तिथे यायचं आहे सगळी तयारी सुरू आहे काल मला असं सांगण्यात आलं परत स्वयंसेवक असं तिथं सगळे जेवणचसुद्धा तयारी करायला लागले म्हणजे मुक्ती भात अंक चमक पूर्ण तयारी जे सी तिथं कामाला लागल्यात आता मी इथं प्रत्यक्ष बघितलं ना तिथं दहा पंधरा का वीस का काय जेसी पीही कामाला लागलं सगळी तयारी फातील सुरू कारण ते मला वाटतं जवळपास सातशे तेरा आहेत करायचं जे प्रचंड ते एरिया आहे त्यामुळे तिथं खूप तयारी डॉक्टरांच्या टीमा पाण्याचे टँकर शेकड शेकड्यानी आहेत तिथं महिलांसाठी सगळ्यात महत्त्वाची टॉयलेटची व्यवस्थेची आवश्यकता होती तर तीसुद्धा ते आता पडदे मारून काय तप्य। तप्य। ना तिथं एकामध्ये किंवा एखाद्या जमिनीवरती तिथं करायला लागलं टप्प्या टप्प्यावर काही ठिकाणी ठिकठिकाणी जेवणाचे स्टॉल दवाखान्याचे स्टॉल सगळ्या आपतेनं कामाला लागले त्यामुळं हे हे अपेक्षित होतं एक विराट असा मराठा मेळावा होणं आवश्यक होतं आणखी राज्याच्या शाणेपासशापासून मराठ्यांची तयारी इच्छा होती आणि ती मात्र त्यावेळेस आता अनेक वर्षानंतर मराठा एकत्र येते आणि सगळ्यांनी यावं उग पक्षाच्या पक्षाच्या नेत्याचे इकडे तिकडे मागे माग पळ मराठी आणि मराठ्यांनी गावागावात ध्यानात ठेव मराठ्यांची कुंकड आलेत कुंकड गेलेत हेही वारकरी लक्ष ठेवा दसरा मेळाव्याला का आले नाही काही नाही जाणून बुजून मराठ्यांचे लक्ष ठेवा कारण जिल्हा परिषद पंचायत समितीला आपल्या दार आहे उगच राजकीय पक्षाच्या नेत्याच्या सभेला पळायचं त्यांच्या प्रचाराला पळायचं जिथं आपलं जातीचं समाजाचं जनतेचं शेतकऱ्यांचं अठरा पगड जातीचं बाराबलतेदारांचं गोरगरीब भविष्याचं हित अशा सामाजिक मेळाव्याकडं मराठा समाजाने आलं पाहिजे आपलं मराठा समाजाचा डावलो ठेवून जर राजकीय पक्षाच्या सगळे त्याचा देण ठेवा कारण म्हणजे त्याला मराठ्यांचा लाग घ्यायचे जिल्हा परिषद यायचे पंचायत समितीय सरपंचा मत मागाय घ्यायचंय आमदारकीच मत मागाय घ्यायचं सुट्टी यायचे राज्यातला सगळा मराठा याची ओढ नारायणगाडाच्या दस दसरा मेळाव्याकडे असली का मनोज जरांगे यांना त्यांनी पोचलं किंवा त्यांच्या आंदोलनाला त्यांनी रस्त पुरवली अशा पन्नास उमेदवारांना पाडण्यासाठी आमची यादी तयार आहे तुम्ही पवार असेल राजे किंवा असं पन्नास लोकांना आम्ही पाडणार असं आहे

राजरत्न आंबेडकर असं म्हणाले की तिसऱ्या आघाडीचे मुख्यमंत्री तुम्ही राहणार पक्षाच नाही काय ठरलं तर नाही ठरलं तर पाडापाठ पण आंबेडकर साहेबांची जी भावना आहे ती त्यांची भावना आहे समजा महावीची ती समाजाची पण भावना आहे पण मी स्पष्ट सांगितलेलं की भावना व्यक्त करण्याचा प्रत्येकाला अधिकारी त्यांना वाटतंय त्यांचं प्रेम आहे माझ्यावरती म्हणले तसंच समाजाचं प्रेम आहे समाजही म्हणतोय पण मला राजकारण द्यायचं आहे माझ्या इच्छा मी ठेवत नाही धडक सांगतो धडक असं घडलं तुम्हाला आवडेल का नाही सांगितलंच ना जर ठरलं करायचे दुद्या ना गोरगरीबाची जे कळत येत आपल्याला नाही इच्छा दुद्या गोरगरीबाची पहिल्याच दिवशी म्हणून असतो मग हो राजकारण पण मला हे मी स्वार्थी नाही समाजाच्या स्वार्थासाठी मी काम करतो माझ्या स्वार्थासाठी ना माझा समाज कसा मोठा होईल यासाठी मी काम करतो माझ्या स्वार्थासाठी काम करणारा मी नाही हा प्रणात आंबेडकर साहेबांच्या याच्या ज्या भावना आहेत आता त्या भावना त्यांचं माय ते म्हणतात ते भाग वेगळा आहे परंतु मला राजकारणात जायचं नाही मी स्वार्थी नाही मी समाजाच्या स्वार्थासाठी काम करतो तुम्ही तिची बैठक झाली आहे काही दिवसात आचारसंहिता मागणी आहे अंमलबाजवणी करावी लागणार फडणवीस साहेबांना आम्हाला राजकारणात जायचं नाही आम्हाला तिकडे ढकलायचं नाही ढकलू नका मराठ्यांना डावून निवडणुका घेऊ शकत नाही तुम्ही आम्ही किती गणित जोडले तरी तुमचे गणित आम्ही बिघडिनार तुम्हाला वाटत असेल आम्ही आमके आमके जोडे तमके समाज जोडे हा हो, समाज जोडा इकडून धरून आणल्या तिकडून धरून आणल्या आम्ही मोठ बांधली मोठ नाही भीठ नाही काय नाही काय नाही काय नाही ज्या दिवशी आम्ही टाको त्या दिवशी तुम्हाला पच्छा पाल्याला असणारे हे सगळा खेळच पलटाव पुरा गेम पलटून बसला वाटणार बघा तुम्ही फक्त आचारसहित आलावा मराठ्यांच्या आरक्षणाची अंमलबाजावणी न करता मग तुम्ही बघा तुम्हाला मराठी कसे रस तसे रसा तळाला टेकविळाला मिळणार तुम्हाला तुम्ही त्याची काळजीच करू नका नसतं आम्हाला त्या भानगडीत पडू द्यायचं नसत तर फडवीस साहेबांनी मराठ्यांना आडवायचं नाही त्रास द्यायचा नाही मुद्दा मराठ्यांच्या पोराचं वाटोळं करायचं नाही आरक्षण देऊन टाकायचं द्वेष मनात ठेवून काम करायचं नाही आणि मीही पुन्हा सांगतो तुम्ही विचारलं म्हणून भाजपा मधल्या सगळ्या गरिबापासून पासून श्रीमंत मराठ्यांना सांगतो मला राजकारणात जायचं नाही माझ्या समाजाला जायचं नाही मला सगळ्यासाठी तुमच्यासाठी काम करायचं सगळ्या पक्षातला मराठा गोवरगरी शेतकरी मजूर सगळ्या मराठ्यांसाठी मला काम करायचं तुमच्या भाजपमधल्या सगळ्या मराठ्यांना सांगतो गरीबापासून श्रीमंतापर्यंत तुमच्या नेत्याला फडणवीसांना समजून सांगा आमचं आरक्षण दे म्हणा आमच्याही लेकराला लागणार आहे असंही सांगा भाजपमधल्या मधल्या सुद्धा लागणार आहे आरक्षण तुम्ही आरक्षण देऊन टाका मी राजकारणाचा एक शब्द सुद्धा काढत नाही मला जायचं नाही राजकारणात माझ्या समाजाला नाही मी शब्दाला पक्का आहे भाजपमधल्या सगळ्या मराठ्यांना सांगतो श्रीमंतापासून गरीबांपर्यंत मला काही देणं घेणं ते महाविकास आघाडीचं महायुतीचं ज्योतीचं मला सगळ्या मराठा समाजाचं काम करायचं त्यांना तुमच्या नेत्याला फडणवीसांना सांगा आरक्षण अंबलबाजावणी करून टाका जर नाही गेली तर तुम्ही सुद्धा तुमच्या लेकराचं वडवळ करणाऱ्या पक्षात राहू नये आपल्या जातीच्या बाजून राहो आपल्या लेकराच्या बाजून राहो आपल्या स्वतःच्या लेकराशी धोका करू नका पक्षाच्या पक्षाच्या नेत्याच्या नादात त्याला मोठं करण्याच्या नादात स्वतःचे लेकर संपू नका स्वतःची जात संपू देऊ नका जातीला एवढी किंमत आहे लेकराला ले एवढी मोठी किंमत आहे कि ती हरून बसू नका पक्षाला नेत्याला मोठं करायचं जो आपल्या लेकरांना मोठच करत नाही तो जे आपल्या समाजाला मोठ करत नाही तो आपला कसा शिकतो त्यामुळे सगळ्या मराठ्यांनी हुशारवा की डावे फक्त सत्तेवर बसाय होता खुर्चीवर बस अहो खुर्चीवर तो बसलो भाजपातल्या गव्हर्नगरी मराठ्यांना सांगतो तो बसत काय शान आहे आपल्या त्याची तो गाडीत फिरणार येणार पोहर फिरणार त्याचे सगळे भाजी आजी होणार ते मजा होणार ते जे नाही ते खाणार आपण त्याच शिकला त्याच कष्टात तितक्याच त्रासात आपले पोर तितकेच अडचणीत आपण मागणारेच कवादी आपल्याला काय मोठे पाणी द्यायचं त्याला मोठं करत बसायचं आणि स्वतःच्या लेकराचं वाटोळ करायचं म्हणून सगळ्या मराठ्यांना माझी विनंती एकजूट राहा जात आणि लेकर मोठे करायचे आणि दुसरं भाजपमधल्या सगळ्या मराठ्यांना सांगतो मला राजकारण जायचं नाही म्हणून मी संधी दिली एक महिना झाला कम्प्लेट मी फडणवीस साहेबांविषयी काहीही बोलत नाही तुम्ही जण मिळून त्यांना सांगा आमदार खासदार मंत्री गोरगरीब भाजपमधले मराठे सगळ्यांनी आरक्षण देऊन टाका आणि आचारसंहितेचा जर नाही दिलं तर मी कोणालाही सोडणार नाही हे जाहीरपणानं महाराष्ट्रातल्या मराठ्यांनाही सांगतो कि मी की मी सरकारला सोडणार नाही माझ्या नावाने बोंगलायचं नाही मग किती पडली आणि किती जर वाटूळ झालं हे मग मला सांगायचं नाही की माझे हात जुळून मिळेल फडणवीस साहेबांना सुद्धा सगळ्या मागण्याची अंमलबजावणी करा दात काढू नका हसण्यावर लिहू नका ही हो करू नको हो संधी दिली ही फडणवीस साहेब तिचं सोनं करायचं हा करायचं हो तो ते टोळक्यात बसायचं ते भोंगरी टोळक्यात आणि वेळ मारून न्यायची निवडणुकीपुरती हे फडणवीस साहेब कामच नाही करायचे मराठ्याच्या भावनीशी खेळायचं नाही मराठ्याचा अपमान नाही करायचं तुम्ही फडणवीस साहेब भावनेशी अजिबात खेळायचं नाही आमचे जीवा चालले तिकडे उगा तुमच्या तुमच्या त्या दहा पंधरा टोळक्यात बसायचं ते आमदार फंगर ती घेऊन बसायची ती टिकले लावलेले आणि उगाच वेगळा मार्ग काढायचा मराठ्यांना धरायचा आणि मराठ्याला सोडून बाजूला सारून काहीतरी वेगळे डाव रचायचे कितीही गणितर लावले आणि कसलेही मुरब्बी काय स्टार टा, टा, प्रचारक आणला तरी इथं मराठा खाली तुडू न सुट्टीच नाही राजकीय करिअर खलास सोडणार नाही तुम्हाला मला तळतळू नका फडणवीस साहेब मला तराला पण लावू नका ज्यावेळे मागण्या त्यावेळेस अंमलबाजी आचारसंहिताच्या हात लाग झाली पाहिजे नाही केली तुमचा बघा कसा राजकीय बिमोड करतो आहे ही डेडलाईन आपण आचारसंहिता लागेपर्यंत समजावी आचारसंहितापर्यंत काय करेल त्यानंतर राजकीय भूमिका जर घ्यावाच लागेल कारण की जर पाडलं नाही तर प्रश्न आरक्षण तसं प्रलंबितच राहील सगळं आणि ती तिसरी आघाडी असेल किंवा संभाजीराजे असतील बच्चूकुलू असतील राजरत्न आंबेडकर असतील याचा सर्वांचा एवढा आहे की तुम्ही या आघाडीमध्ये यायला पाहिजे मग पुढची भूमिका असं विचार पहिल्यापासून या याकड्या फागड्यावर आपलं प्रकारे अपक्षीय जर ठरलं तर सगळे अपक्ष नाही ठरलं तर कसाकच पाडून टाकायचे एक शेतीला घालतो आम्ही ते जोडून द्या विदर्भातले सगळे कुंबी मराठी आमचे जी खानदेशातले आमचे जे ही पहिली वेळेत की उत्तर महाराष्ट्रात म्हणजे खानदेशात पहिल्यांदा सत्तर वर्षा काढणारे की कुणबी आणि मराठी चांगले चांगले शिका पाडणारे पहिल्यांदा घडणार आतापर्यंत कधीच हे घडलेलं नाही उत्तर महाराष्ट्रात कारण ते सगळे चलते त्यांचीच फक्त ते खोट बोलायचे कुणबी वेगळा आहे मराठा वेगळा आहे आणि आमच्या आमच्या दरी निर्माण करायचं असं नाही आता आमच्या डोक्यात आले आम्हाला आमचा विषय वाचवावं लागणार आहे कुणबी आणि मराठा आपण एकच आहे एकच रक्त आहे आपलं आपलं वेगळं रक्त नाही एक्याचे लेकर आहेत आपण त्यामुळं हे पहिल्यांदा होणार आहे आता की मराठ्याला बोललेलं कुणबी सण होतो आणि कुणबीला बोललेलं मराठ्या मराठ्याला सण होतो माझी वाट होत खानदेशात तर तुम्हाला ही पहिल्यांदी एक नवीन उलता नवीन उलतामाला mm, नव्हता कधी शक्यच नव्हती की खानदेशात यावेळेस होणार विदर्भात पण होणार पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा हे तर होणारही होणार कुणी असलं काय नसलं काय पश्चिम महाराष्ट्र मराठवाडा आता फुल तकेनं पेटल्याला पण तिकडे सुद्धा उलता किती होती तुम्हाला दिसत म्हणून मी सावध करतो फडणवीस साहेब वेळेस की तुम्ही सावध व्हा तुम्ही आमचा हक्काचं देऊन टाका काही ध्ये आम्हाला हा तुमच्या राजकारण तुम्हाला लकला मजा करा काय ध्याने घेणं नाही आम्हाला पण नाही दिलं ना कवाच नाही म्हणून त्याला सावध करतोय आता याचा अर्थ कसा घ्यायचा ते त्यांनी ठरवायचं अमित शहा मुंबईत म्हणाले की विरोधक आक्रमक झाले तर त्यांना सामधन भेद वापरून आपल्या जागा निवडून आला ते मग काय करायचं म्हणले साम वापरा दाम वापरा नाही तर दंडुके वापरा नाही तर तिकडे बंदुके वापरा काय वापरा फिरायचं नाही भाजप हा निवडणुकीत भूमिका त्यांच्या घेतल्यावर विषय आज कोण मानला आज कोत कधी विरोधात मानला आणि कोणाला बोलतो म्हणजे लोकसभेत एम एमएम फॅक्टर मराठवाड्यात पाहायला आता गेल्या काही दिवसांपासून भाजपच्या नेत्यांचे ज्या पद्धतीने वक्तव्य केले आहेत मुस्लिम समाजाबद्दल हे मुस्लिम समाज या वक्तव्यानंतर काँग्रेस सोबत जाण्याची शक्यता आणि असं झालं तर तुमचा एम एम फॅक्टर पुन्हा एकदा लोकसभेनंतर विधानसभेत तसा दिसण्याची शक्यता तुम्ही अडचण येऊ शकतो शब्द मला तुम्ही आधी प्रश्न विचारला तिकडे गेला मुस्लिम तिकडे गेला मा आपणच सत्याहत्तर वर्षाचा पक्ष जुना म्हणून इज्जत जाणारे किंवा जाणारे मला काय बुद्धलय महा म्हणणं काय फक्त हे मुसलमानाला समजलं पाहिजे आपल्याला अडचण काढायचं काम हे करतात मराठा असो मुस्लिम असो आणि दलित असो गोरगरीब विषय होता अडचणीत आणण्याचं काम करते आपण एका बाजूला राहिलं पाहिजे तुम्ही काँग्रेसात काय गेले काय गेले आम्हाला घेणार नाही ते कुठे गेले फक्त म्हणणं दुःख एवढं तुमचं नामचं दुःख सारखं आहे मराठ्याचं दुःख जे आहे ते धनगराच आहे आरक्षण तेच सन्मानाच आहे तेच बारामोरूच कारणच आहे आपल्या अडचणी आपल्याला असेल तर आपण एक राहिलं पाहिजे तुम्ही जर पुन्हा तेच पाडेगिरीत बसली हे की हो किंवा आयुक्ती झाली किंवा विकास आघाडी काय खरंय तुमचं काय तुम्ही मुसलमान सन्मानाली करायला देणार आहेत तुमच्या आणि बरं हे तर तो समाज मागायला काय केलं मुसलमान सन्माननी याच हे शब्द वापरतोय ते शब्द वापरतोय याची होठ झाली म्हणते त्याचं होठ झाले म्हणते काय याचे होठ झालेत पुढं माझे बघा किती सोयीनुसार आहे यांच्या बाजून मतदान केलं की मग मराठी चांगली मुसलमानाने मतदान यांच्या बाजूने केलं की मग मुसलमान लय चांगले दलित आणि यांच्या बाजून मतदान केलं की मग दलित नाही चांगलं ओबीसी ने गोरगरीबांजर यांच्या बाजून मतदान केलं मुंगल चांगलं आहे लय भारी आणि यांच्या बाजून नाही केलं जातीवादी काय जे भाई काय ते शब्द आपण दलित काय काय काही शब्द सापडून घेण्यात येण्याची काय करायचं तुमच्याकडून मतदान केलं मुंगले संत तुमच्याकडून मतदान नाही केलं की लगेच दहा ते लगेच कापाकापी करणार काय तुम्ही सत्ता चालेल गोंगरी झामण्या डोकं करायचं काम आहे मराठीने मतदान नाही केलं म्हणलं मराठी जातीवादी जातीवादी आणि मतदान केलं तुम्हाला केलं म्हणले चांगले मग आमचं पार काहीच नाही मग मंथन ते करायचं तयारी केलं आम्ही जातीवादी काय सत्ता चालवता करावं जनतेची मयादा आहे ठादरा काय ते मुसलमानाने केलं तुमचा माग लागला त्याच्या लागावर माग ला तो मुसलमानाने बघ होतो तुमच्याकडे कस का बघ होतो मी बी आहे मुसलमानाटक करतात रे ह्या काय काय गाठायला उगा नाटक मुसलमानाने देवधर्माला बोलायचं नाही तुम्ही आणि मुलींना त्रास द्यायचा बघू बरं तुमच्या अंगावर कोण येतात मी बघतो हिंदू धर्माचे देवता देवा देवदेवतांना नाव ठेवायचं नाही मुसलमानानी आणि हिंदूंच्या मुलींना त्रास द्यायचा नाही बघतो तुमच्या अंगावर कोण येतोय तो कोण त्रास देतो ते बघतो मी तुमचं आरक्षण रिक्ष काय देत नाही ते बी बघतो कोणत रागायला गायचे ते मुसलमानाच्या कामान धामायचं त्या दरीत ज्याच्या मागा लागायचे कामात धामाचे गोरघरी भविष्यच्या मागा लागते सत्य ते मग काय तुम्ही काय कोणकण बोलायला लागलात काय मुसलमानाला बी हे कळायला पाहिजे वेग झुटीने एका बाजून राहिला पाहिजे घडी भर ह्या पक्षात घडीभर झाले ह्या पक्षात असं मुसलमानांनी केलं पाहिजे काय यांच्याकडून केलं मतदान मंगल चांगले मुसलमान आहे का नाही केलं की मग चांगले नाही मराठ्यांनी यांच्याकडून मतदान केलं की मग मराठी चांगले नाही तर चांगले नाही दलितांनी जर यांना मतदान केलं तर लय चांगले नाही केलं की वाईट वा शिकवायला चाललं लोकांना ज्ञान होत आता आता शेतकऱ्यांच्या मागण्यापासून सगळ्याच अंबालबाजायला लागते तरच तुमचे कोण नाही तर तुम्हाला नुसताच दिखाऊ माल धंदा होणार यावेळेस बघा तुम्ही त्यांना ठेवा धंदा आहे तुम्हाला होणार आता लोक ते तुमचेच लोक तुम्हालाच फसवणार आहेत नुसते तुमच्या आजूबाजूला येणार आहेत मध्ये दिवशी काळीच लावून टाकणार आहे तुमची खरंच तुमचा कार्यक्रमच करून टाकणार आहे तुमच्या आजूबाजूलाच फिरणार तुमचे लोक तुमच्याच आजूबाजूला फिरणार तुमचे लोक तुम्हाला फसवणार आहेत बघा होतं त्या ना शेतकरी तुमचं आवडत करा सध्या दलित मुस्लिम मराठा गोरगरीब ओबीसी हे बारा बोलत अठरा पकडला तिथे लोक फक्त बघतायत आल्या कशा जाहीर कोणा कोणाला तिकीट देतात कसे कशी ये कसे कसे मतदारसभा देत फक्त तुम्हाला सहा पक्षाच्या लोकांना आणि सत्ताधाऱ्यांना वाटतय आमचं वातावरण लय गरम झालं आमचं वातावरण लय भारी तर तुम्हाला वाटतं लोकं लोक नुसते माझे बघते एका दिवशी डाव टाकणार आहेत लोक तुम्हाला सगळं वाटल आपलं सगळं गटाला गटाराप गेलं आपण केलेली तयारी सगळी वायाला लाईल शांत चित्ताने नखरेबा घेतले लोक तुमचे कसे नखरेबा चाले नाटकी कंपनी चाली सगळे गोरगरीबाला फसितात गोरगरीबाचे रक्त प्यातात गोरगरीबाला त्रास देतात त्यांना मोठं करायच्या ऐवजी सगळं लुटून खाता सगळा महाराष्ट्र खाल्ला सगळा भारत देश खाल्ला आणि घोरगरीबाला सुविधा देत नाही नाटक कंपनी कस का तुम्ही आचारसतेचा प्रश्न सोडित नाहीत मराठ्यांचे बी मुसलमानाचे बी धनगराचे पण आणि शेतकऱ्याचे पण बघतोच कस का सोडत नाही तुम्ही आचारसंहितेचा मग तुम्हाला किती शेतकरी साहेब आज दोन ऑक्टोबर आहे गांधी जयंती आहे गांधीजींनी स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये उपोषणाचा अत्यार वापरलं तुम्ही तेच हत्यार वापरताय काय विचार आहे तुमचे गांधीजीच्या भूमिकेबद्दल कारण तुमच्या जवळपास सव्वा वर्ष हे आंदोलन सुरू आहे गांधीजींच्या भूमिके गांधी जयंतीच्या आणि लाल बहादूर शास्त्री यांच्या जयंतीच्या निमित्त सगळ्या देशवासियांना आपल्या तुमच्या शुभेच्छा देतो तु। आणि चालू कायदे धरून लोकशाहीला धरून संविधानाला धरून चालले मला चाललंय चाललंय मी छत्रपती शिवरायांचे विचार मानतो त्यांचं हिंदू तुम्हाला मान्य त्या विचारावर मी सांगतो काय म्हणतो गांधी विचारावर त्यामुळे शुभेच्छा देण्यात आज विचारावर बोलू नये मी मात्र छत्रपती शिवरायांच्या विचारावर चालतो ते हिंदू तुम्हाला मान्य आहे आणि मी चालणार आहे कारण ती विचार देशानं स्वीकारले ते विचार मान्य पण मी संविधानाला धरून चालतो त्या लोकशाही प्रमाणात मी चालतो धन्यवाद da <laughs> destro. <laughs> <laughs>